हाय हॅलो नमस्कार, मी शोभा. आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचे स्वागत करत आहे. सासरच्या गावची जत्रा असल्यामुळे मी, चेलीपिल्ली आणि वैष्णवीचे पप्पा आम्ही यात्रेसाठी बोरगावला गेलेलो. सकाळच्या वेळेला नाश्त्याला मी पोहे, शेवाळ्या आणि चपात्या केलेल्या. नाश्ता करून आम्ही कपडे धुवायला नदीवरती आलेलो. काल चार होती ना? हा, तिकडे होती पुढे तिथून मागे इकडे दोन तीन. तसंच होतं, तर मोबाईल घेतला का नाही की जाते ती. सकाळच्या वेळेला 10-10:30च्या सुमारास आम्ही कपडे धुवायला नदीवरती आलेलो. माझ्यासोबत माझ्या मुंबईच्या नणंद आणि त्यांच्या मुली त्याही नदीवरती आमच्यासोबत आलेल्या.
कलर जातोय काय? हा हा हा. होय का? बाय ग. होय. तो डीवर पक्षी होता. ते आता उडी मारून गेला ना, डीवर पक्षी होता तो.
चैत्र शुद्ध त्रयोदशी बोरगाव गावचे ग्रामदैवत श्री बोरजाई कारजाई देवीची यात्रा व्लॉग आपण चॅनलवरती पहिल्यांदा अपलोड केलेला आहे. यात्रेतील भरेच्या दिवशीचा व्लॉग आपण चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि आजचा हा व्लॉग आहे तो आपण खेळण्याच्या दिवशीचा करत आहे. मटणाचे कालवण तयार करण्यासाठी मी मसाला तयार करून घेतलेला आहे आणि माझ्या मम्मींनी म्हणजेच माझ्या सासूबाईंनी मटणाचे कालवण तयार केलेले आहे. मटण पहिल्यांदा शिजवून घेतलेले आणि नंतर त्याच्यावरती मसाल्याची फोडणी दिलेली आहे.
<laughs> काय गाईला करायचं?
मग चुलीवरचं मटण.
कशा करते आमच्या मम्मी बघा, चुलीवरचं मटण.
हो
हा.
काल हा कोण म्हणते
तरी किती आहे आणि कमी तेलात मसाला एव्हरेस्टच फक्त टाकते, हळद मीठ अजून बस बाकीचा मसाला टाकायचा.
अजून तरी शिजायचं आहे. हो हो, अजून हो, अजून मसाल्यात टाकायचा आहे. बाकीचं काय काय टाकायचं ना, खोबरं, लसूण.
हां, आता ही वापरायला लागत. तुझा पण येऊ दे की.
मटण शिजलं. <laughs> जत्रेचं मटण शिजलं म्हणलं. हां हो <laughs> हो, या जेवायला.
पाठव या म्हणा जेवायला वरडीच्या.
जत्रेचं मटण शिजलेलं आहे, सर्वांनी जेवायला या.
सर्वांनी जेवायला या.
<laughs> मटणाचे कालवण तयार करण्यासाठी पहिल्यांदा आम्ही मोठ्या पातेल्यामध्ये मटण शिजवून घेतलेलं आणि नंतर एका कढईमध्ये सर्व मसाले भाजून, तिखट मसाले भाजून नंतर वरून फोडणी केलेली. मटणाचं सुक्का आणि भाकरी ही गॅसवरतीच बनवलेली आणि अशा पद्धतीने दुपारच्या जेवणाला मी जेवणाचे
पळत चालली रे टोपाकडं.
या जेवायला.
ताट तयार केलेले आणि रात्रीच्या वेळेला माहेरच्या पाहुण्यांना जेवणासाठी आमंत्रण दिलेले, त्यामध्ये ती सर्वजण आलेली. मम्मी करता.
होय वरद, लय दिवसानंतर भेटली मम्मी.
पाणीपुरी पाणी.
होय वरद, ए बाळा, लय दिवसात मम्मी दिसली वे. ए लय दिवसात मम्मी भेटली. लगेच मम्मी.
एक्सप्रेशन पाहिजे आता शिकवायला काय का नाही?
अरे सगळ्यांच्या सोबत जेवत असत.
जेवायचं असतं बाळा सगळ्यांच्या बरोबर.
बस वरद, वरद.
असं नाही किती उशीर झाला करते ती माणसं.
ए वरद, वाईज बस.
भात बीत वाटलं तर खायचं बाळा. तुला आताच पप्पांना डब्याला पाठवत आहे नाही?
कोशिंबीर वहिनीने मावशीने केली.
तुमच्या इथं आहे कुंकूच म्हणून ती वाजवत्या.
हा, बॅकग्राऊंड म्युझिक नको का? जर बाळा.
नीट व्यवस्थित सगळे.
चला दीदी या उद्या.
हा हो, ओवी बाय. नीट व्यवस्थित सगळे. बाय पिल्लू, ताई बाय.
हा, पोंगा बघा तो.
आजी इकडे बघ.
रामकृष्ण हरी.
चला
बाय.
हा, पकडा.
Bye bye Vaishnavi, bye.
Vaishnavi, आला तू, तुला भांडी कुंडी नाही आणि काय नाही.
मग बाय बाय. हो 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 येते. बाय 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 पिया.
नदीला बी आम्हीच जाणार.
भाऊजी चला.
भाऊजी.
हो.
रात्रीचे सर्वांनी मिळून एकत्र जेवण केले आणि दुसऱ्या दिवशी वराडे गावाची श्री भैरवनाथ देवाची यात्रा असल्यामुळे जेवण झाल्यानंतर 11, 11:15 वाजता घरातील सर्व चिल्ली पिल्ली आई पप्पांसोबत गाडीतून वराडेला गेली ती. माहेरच्या यात्रेतील ब्लॉग आहे तोही आपण चॅनलवरती लवकरच अपलोड करणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही कपडे धुवायला येताना माशांना खाण्यासाठी येताना खाऊ घेऊन आलेलो. त्या खाऊ आता ताई माशांना खायला टाकत आहेत. तर आजचा हा बोरगावच्या यात्रेतील ब्लॉग कसा वाटला तो कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. आणि ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि वेळात वेळ काढून ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.